नमस्कार मंडळी, तर आज आपण दुधामध्ये इतके सगळे मसाले घालून सगळ्यांच्याच आवडीचा म्हणजेच लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडणारा पोटभरीचा पौष्टिक नाश्ता बनवतोय. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी कढईमध्ये मी अर्धा लिटर दूध गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तर सर्वात अगोदर ह्या दुधाला मस्त अशी एक उकळी आणून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या दुधाला मस्त अशी उकळी आलेली आहे. हे बघा, आता यामध्ये आपण काही मसाले घालून घेऊया. तर 1 चमचा लाल तिखट यात घालायचं आहे. त्यानंतर अर्धा चमचा हळद घालायची आहे. त्यानंतर अर्धा चमचा धनेपूड यामध्ये घालायची आहे. अर्धा चमचा गरम मसाला, त्यानंतर अर्धा चमचा जिरे घालायचं आहे. 1 चमचा कसुरी मेथी यामध्ये घालायची आहे. त्यानंतर 2 बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या घालायच्या. त्यानंतर मूठभर बारीक चिरलेली कोथिंबीर यामध्ये घालायची आहे. त्यानंतर हे सर्व साहित्य आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे आपलं सर्व साहित्य छान असं एकजीव करून झालं की यामध्ये आपल्याला एक लिंबाचा रस घालायचा आहे आणि हे दूध छान असं फोडून घ्यायचं आहे. रस आपल्याला थोडा थोडा करूनच घालायचा आहे. हे छान मिक्स करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता आपलं हे दूध छान असं फुटलेलं आहे. हे बघा, आता गॅस बंद करायचा आहे आणि हे दूध गाळून घ्यायचं आहे. तर इथे मी एक खाली भांडं ठेवलेलं आहे आणि त्यावरती ही गाळणी ठेवून घेतली आहे. आता यामध्ये आपण हे फुटलेले दूध गाळून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता आपले हे फुटलेलं दूध छान असं गाळून झालेलं आहे. paneer वेगळं आणि पाणी वेगळं झालेलं आहे. हे बघा, आपण आता हे थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया. आता हे paneer गाळून राहिलेलं पाणी आहे ते आपल्याला फेकायचं नाहीये. हे आपण थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया. याचा वापर आपण पुढे रेसिपीमध्ये करणार आहोत. त्यानंतर इथे मी एक ताट घेतलं आहे. आता यामध्ये आपल्याला 2 वाट्या गव्हाचं पीठ घालायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आता हे मीठ पिठामध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर मंडळी, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करून घ्या, कारण आपल्याला पुढे अजून खूप छान छान हटके पारंपरिक रेसिपी बघायच्या आहेत. मी आशा करते की तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं असेल. चला तर पुढे रेसिपीला सुरुवात करूया.
तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं हे मीठ पिठामध्ये छान असं मिक्स करून झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला गाळलेलं paneer घालायचंय. आता हे paneer पिठामध्ये छान असं पुन्हा मिक्स करून घ्यायचंय. तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं हे paneer पिठामध्ये छान असं मिक्स करून झालेलं आहे. हे बघा, आता यामध्ये आपल्याला paneer गाळून जे पाणी शिल्लक राहिलेलं होतं यात घालायचंय आणि याचा मौसूद गोळा मळून घ्यायचा आहे. तर हे पाणी आपल्याला थोडं थोडं करूनच घालायचं आहे, एकदम घालू नका. हे छान मिक्स करून घेऊया. तर मंडळी, तुम्हाला Vandana kitchen Marathi व्हॉट्सअप ग्रुपला ॲड व्हायचं असेल तर व्हॉट्सअप ग्रुपची लिंक मी कमेंट बॉक्समध्ये पिन केली आहे. त्यामुळे ग्रुपमध्ये येणाऱ्या नवीन नवीन रेसिपी सर्वात आधी तुम्हाला दिसतील. ग्रुपची लिमिट मर्यादित असल्यामुळे लवकरात लवकर ग्रुपला जॉईन व्हा. तर इथे तुम्ही बघू शकताय आपला हा मौसूद गोळा मळून तयार झालेला आहे. हे बघा, इतका मी मौसूद मळून घेतलेला आहे. आता यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि याला 10 मिनिटं छान असा मुरू द्यायचा आहे. 10 मिनिटं झालेली आहेत, यावरचं झाकण काढूया. तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं हे पीठ छान असं मुरलेलं आहे. याला पुन्हा छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. तर इथे आपलं पीठ छान असं एकजीव करून झालेलं आहे. हे बघा, तर आज आपण मसाला paneer paratha बनवतोय. आपलं पीठ तयार आहे. आपण आता पराठे बनवायला घेऊया. त्यानंतर यामधला आपल्याला एक छोटासा गोळा काढून घ्यायचा आहे. हे बघा, त्यानंतर याला हातावर छान असा गोल करून घेऊया. त्यानंतर सुक्या पिठामध्ये बुडून याला छान असं लाटून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय आपला हा पराठा छान असा लाटून झालेला आहे. मी खूप जास्त जाड नाही किंवा खूप जास्त पातळ नाही, हे बघा असा मध्यम स्वरूपाचा लाटून घेतलेला आहे. आपण आता हा पराठा भाजून घेऊया. तर इथे आपला तवा देखील छान असा गरम झालेला आहे. आता यावरती आपल्याला थोडंसं तेल लावून घ्यायचंय. त्यानंतर यामध्ये आपल्याला हा पराठा घालायचा आहे. त्यानंतर हा पराठा आपल्याला आलटी-पलटी करत दोन्ही बाजूने छान असा खरपूस भाजून घ्यायचा आहे. पराठा आपला एका बाजूने छान असा भाजून झाला की याला पलटी करून घेऊया. त्यानंतर यावर आपल्याला तूप किंवा तेल लावून घ्यायचं आहे. तर इथे मी थोडंसं तूप लावून घेतेय.
इथे तुम्ही बघू शकताय आपला हा पराठा दोन्ही बाजूने छान असा खमंग खरपूस भाजून झालेला आहे. आपण आता हा काढून घेऊया. आता अशाच पद्धतीने आपण सगळे पराठे लाटून घेऊया. तर अशा पद्धतीने आपला हा मसाला paneer paratha बनवून तयार झालेला आहे. चवीला जबरदस्त लागतो. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, शिवाय पौष्टिक आहे. नक्की करून बघा. तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.